नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे. तुम्ही आमचे आई वडील आहे.
एक मराठा.
तुम्ही आमचे आई वडील आहेत, आमच्या लेकराचा हक्क द्या आम्हाला, बाकी काय पाहिजे नाही.
आता माझं ऐका, ऐका तर
आम्हाला शिक्षणाचं आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
तुम्हाला तर मी बोलू का?
बोला.
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना. तुम्हाला व्हायचं काय? काय पाहिजे पुढे? तुमच्या प्रमाणपत्रावर काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे.
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे म्हणजे ओबीसी द्यायचंय.
कुणबी तर आहे ना,
मग आता तुम्ही असं घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही लोटायला, आमच्या हक्कासाठी भांडायला.
माझं ऐक,
आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाहीत आम्ही.
आता शांतपणे घ्या. हे निवडणूक आहे. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत ते. तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे. ते मराठीच्या लबाड आहेत ते आमच्यासाठी. तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काय करू.
तुमच्यासाठी केलं ना, दहा वर्ष केलं, निधी काहीच नाही आम्हाला.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेबापासून.
माझ्यासाठी मी
आम्ही राष्ट्रवादी असलं तरी भाजपला मतदान केलंय, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केलंय.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला, आमचा हक्क द्या आम्हाला.
त्यांच्या माझ्या हातात आता तुमचा हक्क आहे का?
नाही पण तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
होणार आहे. तुम्ही आवाज उठवला का होणार नाही? तुम्ही आवाज उठवला का होणार नाही?
तुमच्या प्रश्नांवर न्याय भूमिका घेणार आहे. घेतली का आतापर्यंत विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
काय उभा आता मला चालू आता हे असं का?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो.
बरं, मी मी उतरले, तुम्ही कुठं आला?
नाही नाही, मी हात केलाय, मी हात केलाय ताई, ताई हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही तर रोषणार नाही. नाही नाही मी मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेक आहे मी.
आहे तुम्ही, आमचा दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते, पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
दैवत आहे, दैवत आहे तुम्हाला. मी तुमच्यावर प्रेम करते, बस न्याय देणार तुम्हाला.
एक मराठा.
सक्षम.